माजी सभापती राजाभाऊ गुंजाळ यांचे चतुर्थ पुण्यस्मरण. जिल्हा परिषद पुणेचे सदस्य, जुन्नर तालुक्याचे सभापती, बेल्हेगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच अशी पदं भूषविलेले व शिवसेना पक्ष आण्यापासून तर नाण्यापर्यंत पोचवणारे असे शिवसेनेचे नेते स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांचे चतुर्थ पुण्यस्मरण शिवसेना शाखा बेल्हे येथे शिवसैनिकांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. या कार्यक्रमप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भास्कर शेठ गाडगे, युवा नेते प्रदीप शेठ पिंगट, माजी उपसरपंच निलेशजी कनसे, पेमदारा गावचे माजी सरपंच पांडुरंग शेठ गाडेकर, शिवसेना तालुका प्रमुख मोहन शेठ बांगर, शाखा प्रमुख राजू शेठ गफले, युवा सेना अध्यक्ष शांताराम सावंत, दत्तू शेठ गुंजाळ, बाळासाहेब बांगर, रमेश शेठ नायकोडी, संजय शेठ बोरचटे, बांगरवाडी पतसंस्थेचे चेअरमन वसंतराव कदम, अण्णा गाडेकर, बेल्हा ग्रामपंचायत माजी सदस्य बबनराव आवटी, अंकुश शेठ घोलप, नाथा शेठ सावंत, बापू शेठ सेलोत, सुधाकर शेठ सईद, श्रीनिवास गटकळ, अजय गुंजाळ, दिनेश माळवतकर, राहुल जगताप, सुनील आरोटे, संभाजी नेहरकर, सुनील सावंत आदी मान्यवरांसह ग्रामस्थ उपस्थित होते. राजाभाऊ गुंजाळ अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. उपस्थित सर्वांचे आभार राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव मयूर शेठ गुंजाळ यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
हरि ओम शांती शांती शांती. हरि ओम शांती शांती. हरि ओम शांती.
बेल्हेश्वर महाराज आदिमाया मुक्ता मातेच्या पवित्र पावनभूमीमध्ये बेल्हेगावचं आदर्श व्यक्तिमत्व आणि आपल्या सर्वांचा एक जीवलग सहकारी आणि ज्याचं नाव घेतलं तर बेल्हेगावाचा एक सर्वांचा अभिमान, बेल्हेगावाचा भास्कर शेठ अभिमान. राजा भाऊबद्दल जर सांगायचं ठरलं तर कोणतंही मॅटर भास्कर शेठ भाऊ का आलं तर भाऊचं सांगितल्याच्या नंतर ते मॅटर पुढे कधीच गेलं नाही. गाय गरीब बहुतेक किती जणांचे कुटुंब भाऊन उभे केले आणि भाऊ एक असं होतं का छोटस कोर्टच होत. आज या भाऊच्या जाण्यानं बेल्हे नाही, पूर्ण आपल्या त्या जवळजवळ पंचकृषी म्हणजे जवळजवळ जुन्नर तालुका म्हणा, त्या पूर्ण तालुक्याला एक हळहळ झाली आणि भाऊचं कर्तव्य आज मयूरच्या सानिध्याने भविष्यात ती जागा पुढे चालत आणि मयूरच्या पाठीमागे आपण असणारे सर्व शिवसैनिक भरभरून मयूरच्या पाठीमागे उभे राहू आणि भाऊनं जे कर्तव्य केलं ते कर्तव्याचं भविष्यामध्ये चांगला मोठा वटवृक्ष व्हावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मी आमच्या पुणा नगर जिल्हा बैलगाडा मालक संघटनेच्या वतीनं भाऊला आदरांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण.
आज तुम्ही सर्वजण तुमचे सर्वांचे लाडके नेते, माझे दादा भाऊ राजाभाऊ गुंजाळ यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त सर्व तुम्ही आलात. असेच तुम्ही माझ्या बरोबर आहात राहाल आणि माझ्या कुटुंबाला तुम्ही सपोर्ट कराल हेच मी विनंती करेन आणि तुम्ही आला त्यामुळे सर्वांना धन्यवाद. आभार.